हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा, मला आहे ना स्वामींचा अनुभव सांगायचा होता ना, म्हणून फोन केला.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी इथनं सोमाटणे फाटा, तळेगाव दाभाडे आहे ना, तिथं सोमाटणा फाटा आहे.
हां, हां, हां.
तिथनं, हा, तिथनं गाव आहे आमचं, गावातून बोलते.
हां, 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 हां. बरोबर. हां, हां.
तर मी गेल्या वर्षी स्वामी सेवेत आले.
हं.
1 जानेवारीला मी स्वामींच्या मंदिरात गेले अक्कलकोटला.
हां. हां.
तेव्हा अचानकच मला असं हे झालं नाही का स्वामींबद्दल.
हं. हं, हं.
हा, तर मला खूप छान वाटलं. तर मी आपलं म्हणलं दर दर महिन्याला मी येत जाईल, तर मी दर महिन्याला जाते.
अरे वाह!
दर महिन्याला जाते पौर्णिमेला.
हं, हां, हां, हां.
तर ते पौर्णिमेला जाते मी. तर मला मधी मधी मध्ये काळात जरा बरं वाटलं होतं आणि स्वामींनी मला असे चमत्कार पण बरेच दाखवले होते.
हो.
कारण का मी स्वामींचे सारामृत वाचायचे, स्तवन हे करायचे, एक माळ जपायचे, परत सारामृतचे 3 ग्रंथ वाचायचे आणि हे करायचे, परत 11 माळी जप करायचे. तर मी स्वामींना म्हणलं की बाबा आता माझ्या पाठीमागं तर कोण नाही, फक्त तुमचाच हात आहे.
अरे वाह!
तर मी आपल्या स्वामींना म्हणलं माझी पूजा तुम्हाला मान्य आहे का?
हं.
तर असेच फोटो मोठा आहे आमच्या इथं फोटो, तर पटापट फुलं पडली 2.
हां, हां. अरे वाह!
पटापट फुलं पडली, ते पण उजव्या साईडचीच फुलं पडली.
वाह, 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 वाह! किती छान.
त्याच्यामुळे मी आणखीन त्या ह्याच्यातच वाहत गेले ना. पण लय म्हणजे मला समाधान वाटलं एकदम.
हां.
ते फुलं पडली तेव्हा डायरेक्ट रडायलाच आलतं मला.
आई गं! किती छान हो ताई. खूप सुंदर.
आणि इकडं पण जायचे ना मी मठामध्ये, तळेगावलाच मठ आहे स्वामींचा, तिकडं पण दर गुरुवारी जायचे.
अच्छा, अच्छा. हां.
आता तर जात नाही सध्या मी, पण जायचे मी.
हां, हां. अच्छा.
तर मला अचानक मी म्हणायचे स्वामी माझी घरातली पूजा करायची आणि निघायचे.
हां.
10:30ला आरती असती, मग त्या आरतीला मी जायचे. तर मी घरातनं जरा कधी कधी मला 10 पण वाजायचे, पण मी स्वामींना म्हणजे मला आरती भेटलीच पाहिजे.
हं. हां, हां.
अचानक माझ्या पुढे येऊन कोणची ना कोणची गाडी उभी राहायची.
अरे वाह!
मग हे असे मला अनुभव येत येत गेले ना बरेचसे.
हां, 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 हां. सुंदर.
त्यामुळं मला जरा छान वाटलं त्या सेवेचं. पण आत्ता आत्ता मला खूप म्हणजे खूप त्रास होतोय.
हो, हो. कसला ताई?
घरातलाच, सुनांपासनं, मुलांपासनं.
अरे, अरे! होईल ताई. स्वामींची सेवा चालू आहे ना, नक्की, नक्की छान होईल.
हा आहे. सेवा तर मी सोडणार नाही, त्यांचा पिच्छा मी सोडणारच नाही, शेवटपर्यंत नाही सोडणार.
हां.
किती मला त्रास झाला तरी मी त्यांचा पिच्छा सोडणार नाही.
खरं, खरं.
पण ते असं त्रास व्हायला लागला ना, म्हणून मी फोन केला तुम्हाला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.